प्रकाशा पुलावर 3 तासापासून वाहतूक कोंडी. प्रकाशा पुलावर ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर बंद पडल्याने वाहतूक कोंडी. मध्य प्रदेश आणि गुजरात राज्याकडून येणाऱ्या वाहनधारकांना सहन करावा लागत आहे मनस्ताप. नेत्रंग शेवाळी महामार्गावरील प्रकाशा येथील तापी नदीच्या पुलावर ऊसाने भरलेले ट्रॅक्टर बंद पडल्याने गेल्या 3 तासापासून मोठी वाहतूक कोंडी झाली असून वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या आहेत. नंदुरबारहून शहादाकडे जाणारी वाहतूक खोळंबली आहे. तापी नदीवरील नवीन पुलाचे काम चालू आहे, तर जुना पूल अरुंद असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असते. पुलावरच ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर बंद पडल्याने मोठी वाहतूक कोंडी झाली असून प्रवासी 3 तासापासून अडकून पडले आहेत. 3 तासानंतर पोलीस दलाच्या वतीने बंद पडलेले ट्रॅक्टर काढण्यासाठी क्रेनची मदत घेतली जात असून वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केला जातोय. Bureau report, Navapur Express News, Shahada.